मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई नाचत नाचत. जय हो. पांडुरंगाच्या दरबारी बाई नाचत नाचत. शांत बसा, काय गप्प बसा. तुम्ही लावली घशाला धार तिकडं कौरक्षेत्राच्या बाहेरचे सगळ्यांनी जोरात म्हणायचे, तिकडं कट्ट्यावर बसलेले नाही म्हणले तर तुम्हाला एकामेकाच्या शेजाऱ्याची शपथ. जोरात म्हणायचंय सगळ्यांनी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. काही म्हणता का मग आता? असं नाही. पाठीमागच्याने जरा जोरात म्हणायचंय. पाठीमाग. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पाठीमागचे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा. पाठीमागच्या जीव गेला कोण करायला लागले तुम्ही? जरा थोडं जोरात म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महिला मंडळासाठी टाळी वाजवा एकदा. वा. काय गोड आवाज आहे मावशी हो. जशा काय आग्या मोळाच्या मावशी. भजन चांगलं. कोपऱ्यातल्या आजीबाई सावधच नव्हत्या. मी म्हटलं म्हणा मनात भरली पंढ, म्हाताऱ्याने चालू केलं मनात भरली. बस झालं म्हणे ताई, आता टाइम झाला. असं नाही, त्याच भगवान परमात्माला हृदयात साठवायचंय. साठवलं कुणी? संत जनाबाईंनी. पुढे.